इथे काय बसायचंय?
काय दाजींनी धुरळा उधळवलाय घरात.
क्रॉकरीचं युनिट बसवायचं इथं, म्हणून हे काढलंय. तिथं असं बसणार काच.
हम्म. पण अहो बाबा किती फुफुटा उधळलाय, मी काय करू आता?
ते आता तू कुठं काय केला तवा?
प- कालच हॉलमधलं ह्याच्यामधलं काढलं होतं सगळं चकाचक करून.
त्यासाठी फॅन लावलाय.
आता फॅन हे काय इकडेच उधळलं फॅनने सगळं.
सर सर्व हवा बाहेर निघली. असं बनवलंय छानपैकी.
तुम्ही ते डिस तरी काढल्यात का हो खालच्या?
ते धुवायचेत ना.
दाजींनी सगळीकडे धुरळा बस केलता, सगळा स्वच्छ केला. पर सूर्य डोक्याच्या वर आला माझ्या ते आवरुस्तोपर्यंत. हे ना सगळं काढून टाकलं. हिथं आहे ना अं, ते कोकरीचं कपाट असतं ना मैत्रिणींनो, पॅकमधलं ते बसवायचं, जेणेकरून धूळ वगैरे त्याच्यावरती बसणार नाही. ते उद्या येणार आहेत बसवायला, त्याच्यामुळे ते कट केलं. हे एवढंच ठेवलं आहे फक्त. आता ह्याला पॉलिश करून घेते ना ती. हे तर असं राऊंड दिले. यस, अजून थोडा द्यायला पाहिजे होता असा, पण असू दे. चला आता स्वयंपाकाला लागते. दाजींनी ह्याच्यावरती झाकून ठेवतो, ओहन खराब होऊ नये म्हणून. हो का बघा कसलं भारी दिसतंय. जाणार की हो, जाऊन द्या, असू द्या.
सगळी स्वच्छता झाली. आणि गणेशचा मित्र आलाय. गणेशच नव्हता इथं, नाहीत ती गेलाय तिकडे याला कुठं इजून अशीकडं अभ्यास करायला सांगतात म्हणून. पोरं सकाळचं येतात. तो का आलो. ए यार गणेश कुठे आहे? आ तुझ्या डोळ्याला काय लागलं? आ अयो दगड गेला छोटा. गणेश नाही आला का? तो आलाय खेळाय आता. कुठं कुठं लावला गणेशला? गणेशला कुठं लावले? आणि तुझी ही कुठे आहे ती फोर व्हीलर पुष्पाची? थार कुठे आहे? घरी वय आणायचं.
तसंच झालं.
बेसन पोळी,
पण तिला मी सकाळी सांगून गेली होती का नाही?
सांगितलं.
बेसन पोळी करू का?
हा, सोपे कर.
बटाटाच खायचा आहे, बटाटाच करते, खा. थांबा मैत्रिणींनो, हिला बटाटाच करते पण संध्याकाळी सात वाजता. <laughs> सँडविच करू का पिझ्झा? हा हा इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, काय करू खायला?
पिझ्झा.
बया माझी तर एक गुढी कमी झाली ती परत वर. बरं करते खायला, थांब मला एवढं ॲड्रेस चेक करून दे.
म्हणजे पाच वाजता
भाजा टाका बटाटा.
पाच
अगं बटाटा भाजायचा शिगडी भाजले.
वरूनच बाजन ना आतनं कचाच राहील.
भाजले बघ.
बरं काय खायचंय सांग?
मी चालली गावात.
तुला गावातच जायचं होतं
जेवण जेवण
काहीतरी आणायला,
कोणाच्या खायचं काय खायला म्हणते
आणि मग इथं बोला वहिनीच्यात जा की.
तुमच्यातलं सुरू.
आमच्यात ना लग्न त्याला बी खाते.
अयो भैयाला काय म्हणतात?
मग आता काय त्याला बी चालायला येत नाही. दीदी पाच वाजता येते.
आज सगळं किचन चकाचक केलं आणि वेगळं दिसत असेल तुम्हाला. होय, आमचं आपलं घर वाटतंय का होई काय?
कसं काय चकाचक.
आणि आता किचन ट्रॉल्या उद्या सकाळ बसतात इथं, वरचं कपाट बसतंय वर उद्याच्याला. आणि डायनिंग टेबलवरती सगळी भांडी ठेवल्यात इथं. अजिबात डायनिंग टेबलवर जेवायचं नाही, भांडी ठेवल्यात त्याच्यावर. फ्रीज होता तिथं ठेवला, त्याची जागा तिथं होती. आणि देवबाप्पा आता उद्या पौर्णिमा आहे, आता उद्याच्याला देव बीव सगळं चकाचक करून आंघोळ्या वांगोळ्या घालून देवांना.
उद्या.
हा.
काय?
शुभरात्री सगळ्यांना. आता वाजले ते साडेसात आणि आता मी चाललोय कुरिअरला. तसं तर मी जातच नाही मैत्रिणींनो स कुरिअरला, आता जावावंच लागत नाही, घरीच येतात कुरिअरवाले किंवा मग मी ह्यांच्यापाशी देते. पण मला ना एक वस्तू खरेदी करायची किचनमध्ये आपल्या, तर काय करायची ते तुम्हाला मी इथंच सांगते, दाखवते आधी घर. तर इथं आहे ना, इथं भाज्या वगैरे आपण ज्यावेळेस बनवतो ना त्यावेळेस ती वाफ जाण्यासाठी जी किचनमधली ती चिमणी असते ना ती आणायची आहे. कारण का उद्या हे बसवायला कोकरीचं कपाट असतं ना आपलं शोचं तिथलं समोरचं किचनच्या वरचं ते काढलं आहे, ते माणसं येणार आहेत आणि ट्रॉले पण बसवायला येणार आहेत. मग ती उद्या धूळ उडन ना, मग त्याच्याबरोबर हे पण होऊन जाईल त्याच्यामुळे. आणि आता आमच्या गावचा उरूस आला आहे ना, त्याच्यामुळे हे पटापटा पटापटा काम चाललं आहे. कारण का वाटतं ना प्रत्येक जणाला आपल्या गावचा उरूस आहे म्हणल्यावरती सगळ्या गोष्टी नीटनेटक्या झाल्या पाहिजेत, त्यासाठी चालले. आता साडेसात वाजले इथं. आणि माझं आपलं दरवेळेसच मी जिथून खरेदी करते तिथूनच, म्हणजे डायनिंग टेबल जिथून घेतलं आहे ना स्वराज फर्निचर मॉलमधून, त्यांचंच रॉयल किचन हाऊस म्हणून त्यांचं ह्याचं दुकान आहे भांड्यांचं वगैरे. हे प्युरिफायचं पण त्यांच्याकडूनच आणलं होतं, पाण्याचं आहे ना हे फिल्टरचं, ते तिथूनच आणलं होतं मी. आणि फ्रीज रिलायन्समधून आणला होता. आणि I F बीचं ते ओव्हन आहे ना तो क्रोमामधून आणला होता. जिथं जिथं ज्या ज्या वस्तू चांगल्या मिळतात ना तिथून घेतले जातात. तर असं द्या, चला आता निघाले मी, तिथे गेल्यावरती काढते व्हिडिओ. आता काय पर्सची गरज लागत नाही काय नाही, कारण का दुकानात दाजी आहेत आणि माझं जे राहिलं होतं पॅकिंग ते ती करू लागतं, ते तुम्हाला दाखवते.
किती आणायचे?
प्रतुक्षा पण मला इकडं कपडे बाई नीट टाक वाळायला.
हो.
आणि हे तर एवढंच पॅकिंग उरकलं. सांडगे थोडेसे वल्ले येतं त्याच्यामुळे ते भरले नाही.
हॅलो.
तर अर्धा किलो आहे का सिल्वरमध्ये टाका. चला, हे आकाश कुरिअर आहे ना त्यांना द्यायचं आहे, फलटणचे आकाश कुरिअरवाले.
हम्म. होय दाजी,
दादा तुम्ही माझा व्हिडिओ पाहता तर हे तुमचं पार्सल लोणच्याचं.
आण तुला का तू
आणि लोणचं सगळं संपलेलं आहे मैत्रिणींनो, उद्या परवा दिवशी अजून बनवते.
हे बघ, एक किलोतलं फोडलंय ना, अर्धा किलो.
टाका किती राहिले? हां द्या इकडं.
हा.
आता मनीषा ताईंना सांगितलं होतं मी आज टाकते म्हणून, पण ताईसाहेब सॉरी बरं का हो, टाकलं नाही आहे, कारण का लोणचं सगळं संपलं तुमच्यापर्यंत येतोपर्यंत.
हॅलो
आणि ह्या सगळ्या ऑर्डरी पेंडिंगच्याच आहेत. ह्या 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 अशा असतात, ह्या असे पार्सल असतात, हो का बघू शकता.
दाजी.
आणि लोणच्याच्या ह्याच्या पण बऱ्याच ऑर्डरी असतात. हे दिसतंय का लोणचं, लोणचं हो का लोणचं हे असंच आहे.
पॅकिंग करू का?
हा ही हळकुंड फोडल्यात इथं, मशनीला प्रॉब्लेम येतो ना नाही तर म्हणून. काय चला व सिल्वरमध्ये टाका आणि चला देस पप्पा.
हे
ते राहून द्या आता, जाऊन द्या, उद्याच्याला टाकू. उद्याच्याला तर लगेच सकाळी टाकणार आहेच की.
मसाले देऊ का सांगा?
हम्म
आणि ही मिरची आज पाहिजे पाहिजे ना.
अव दिस पप्पा नाही, ते फक्त आकाशवाल्याला फक्त लोणचंच द्यायचंय.
मिरची पावडर ती एका बाबाला द्यायची का त्या चायनीज झालेला
नाही त्यांना द्यायची फक्त लोणचं. ती मनीषा ताईंचं उद्या टाकू चला. अहो उद्या आता दिस पप्पा मला मग काहीच नाही घावायचं, बंद होईल. साडेसात वाजले ते आठला दुकानं बंद होते ती.
असं होय.
हां हां हे काय आता सांगितलं, चला
कधी सांगायची या? लवकर सांगितलं असतं तर उरकलं असतं.
हे घ्या घ्या आता चला.
ही पण
हो ते कुठं आहे आकाशवाल्याचं लोणचं?
ठीक आहे,
हां चला, हे बिचाऱ्याला द्यायचं या विशाल दादाला. हे घ्या.
त्याला पाईपची गरज नाही ना?
पाईप लागतोच.
विदाउट विदाउट पाईपची
छोटे पाईप का मोठा?
त्याच्याकडे इथे फ्लेक्झिबल असतं.
नाही नाही विदाउट पाईपची नाही.
रॉयल किचन हाऊसमध्ये आले मैत्रिणींनो,
विदाउट पाईपची म्हणजे मग तुम्हाला फिल्टर बसवा, फिल्टर बसवा.
हां हां फिल्टर
माझ्या भावानो बहिणींनो.
आपलं काय राहणार आहे, जा बाहेर जा
जागा आहे बाहेर दूर का गाडी बिडी बाहेर असते.
एवढं नसतंय ते वर असतं. पूर्ण बंद झाली, दोन वेळा इकडे हात फिरवा.
हां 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 हां
चालू करायचं म्हणजे की एक वेळ एक वर झाली.
हां
स्पीड वाढवायचं असेल तर परत इकडनं बंद करायच्या वेळेस दोन वेळा हात फिरवा. असं
ॲटोमॅटिक आहे, त्याला काही गरज नाही.
ॲटोमॅटिक, त्याला हात लावायचीच गरज नाही, सेन्सर आहे.
कुठली कुठली त्यातली बिगर हात लावता?
ठीक आहे, ही पण आहे, ही पण आहे.
ती कशी दाखव. पंचवीस हजार नऊशे नव्वद,
पण एकोणीसला, ही पण एकोणीस
एकोणीसला बसतं का आपल्याला?
हे आवाज जास्त मारते ना.
ही चांगली
ही चांगली का?
ते आवाज कमी मारते.
आणि ही नाही का ॲटोमॅटिकला?
ॲटोमॅटिक म्हणा. ही आता ओपन करायची अशी, ह्याला ह्याला हात लावला, ही आता मोबाईल सारखं चालू झालं.
हात नाही लावला पाहिजे तर आपल्याला मनानेच.
ज्यावेळेस चालू करायचं एक चालू, एक दोन तीन असं.
ओके ओके ओके. हां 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 हां
बंद करायच्या वेळेस बंद झाली,
हां.
हात लावायची गरज, त्याला हात लावायची गरज नाही.
ह्याला हात लावायची गरज.
ही ही चांगली का ती चांगली?
ती करा बरं परत येते चालू.
ह्यातली एकदम अशी ब्लॅकमध्ये आहे का? ही कशी आहे तशी?
कुठली सगळं ब्लॅक
ती ती सेमच आहे ना?
ह्याचा फॅनचा आवाज जास्त येतो, ह्याला कमी आहे.
मध्येच सेम.
बघा बरं एकदा चालू करून आता. स्मूथ
ही एक
स्मूथ चालते. हां
आवाज आहे. हा स्मूथ आवाज आहे, त्याला स्पीड जास्त आहे त्यामुळे दिस पप्पा त्याला आवाज कमी.
त्याला स्पीड जास्त आहे.
आवाज जास्त येतो.
म्हणजे असं वाप समजा आपण चालू भाज्या वगैरे करत असताना का असं फक्त हात फिरवावं लागेल?
नाही नाही आता ही ही एक वर आहे ना,
नाही करता नाही चालू होत ना?
कुठलं हात नाही फिरवलं तर नाही चालू होणार ना.
बाय. ओके.
म्हणजे तुमचे हात भरलेले, तुम्हाला चालू करायची, हात धुवायचा, त्याला कसा हात लावायचा, तुम्ही असं हे करू शकता.
हम्म, हम्म. बर बर बर.
आणि ह्याचं कसं आहे, आता ही चालू झाली तुमची, बरोबर.
हां
आता ही दूर तर जाणार बाहेर, पण तरी पण त्याच्या आतमध्ये तेलकट साठलं जातं. त्यावेळेस ह्यातलं एक हे बटन आहे, ते दाबलं की आतलं गरम होऊन सगळं तेलकट जे आहे ते ह्या ट्रेमध्ये येतं.
हां हां हां.
मग तो ट्रे काढायचा आणि साफ करायचा, परत ह्या जागेवर बसवायचा.
बर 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 बर.
एक पंधरा वीस दिवसांनी फक्त ट्रे काढून साफ करायचा.
हां हां, मग त्यातलेच बघू मग.
आणि जर पाईप बाहेर काढला तर झिरो मेंटेनन्स.
हम्म, हम्म, हम्म.
पण तुम्हाला पाईपच जर बाहेर काढायचा नसेल तर ह्यात फिल्टर एक बसवावा लागतो. मग तो सरासरी ते दीड दोन हजार रुपये वर्षाला खर्च येईल.
हां, करू की, नाही काय अडचण.
सहा महिन्याला बदलावं लागतं. तर त्याच्यापेक्षा बाहेर जर पाईप काढला ना कोर कटिंग करून,
पण किती होल मोठं पाडावं लागतं?
ते चार पाच इंच
कशाला एवढं मोठं होल पाडायचं सहा इंच सोपं आहे. त्यापेक्षा ते भरले टाकलेलं परवडन की दोन हजार.
तुमचे हे कसं आहे, फिल्टर टाकावं, ते वर्षाला खर्च नसा हे केलं तर
हां, इन करता. हां, इन करता.
फिल्टर वॉश केल्या परत पण ते वापरायचं.
गॅसची शेगडी पण मी इथूनच नेली होती, रॉयल किचन हाऊस.
फिल्टर नाही, नवीनच.
मैत्रिणींनो, बारामतीतच आहे हे. तुम्हाला जर कधी काय घ्यायचं असेल तर नक्की या. आणि आपल्याला पाण्याचा फिल्टर पण इथूनच नेलेला होता.
फिल्टर नाही, जर पाहिजे असेल खराब नसेल तर बस याला साफ करायचं नाही. कशाला?
असं मोठं दुकान आहे. डायनिंग टेबलवर ठेवायला हे सेट वगैरे आहेत, भाज्या वगैरे ठेवायला, सूप वगैरे प्यायला, पाण्याचे बॉटल, तवा सगळे. हे डिनर सेट आहे इथं, खूप सुंदर आहे. ताई नाहीत आता इथं. मी बरंचसं सामान इथून नेते. ज्या ट्रॉल्या तुम्ही मला सारखं विचारता ना किचनमध्ये ठेवायला होतं, त्या का तू कुठून घेतलेले, तर मी इथूनच घेतलेले आहे, बघू शकता सगळे. आणि बारामतीतच आहे हे दुकान, एम I D सीमध्ये, बारामती एम I D C रोडला आहे रॉयल किचन हाऊस. मामा पत्ता सांगा व, पत्ता सांगा की.
हा? Royal kitchen house के के पेढेच्या पुढं, कमल बजाज शोरूमच्या समोर.
कमल बजाज शोरूमच्या समोर. आता आम्हाला ते घ्यायचंयच. हळूहळू का होईना पण सगळी स्वप्न पूर्ण करायची मैत्रिणींना, काही सुद्धा नाही ठेवायचं. मी ही जी रात्रंदिवस पळते ना, फक्त मला असंच राहायचंय म्हणून पळते. मला असंच असंच जगायला आवडतं, कष्ट करायचं आणि राहायचं. आता ह्या काचेच्या भरण्या आपल्या ट्रॉलीत ठेवायला घेणार आहे मी, किचन ट्रॉलीमध्ये. दोनशे तीस रुपयाला आहे.
काय नाही तुम्हाला सांगू का, कोणाकडून काय अपेक्षा करायची नाही. तुम्हाला जसं स्वप्न तुमचं, तुम्ही जसं स्वप्न बघता का नाही तसं ते स्वप्न तुमची पूर्ण होत जातात. पण ती बघितली पाहिजेत हा, ते नाही बघितली ना नाही पूर्ण होणार. मी असे स्वप्न बघते, हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते घ्यायचंय. साडी बघा बरं, नवीन मार्केटला आली की कसा कालवा होतो आपला, ती घ्यायची आहे. मग तसं ही पण घ्या ना तुम्ही, करा काम करा ग, काय नाही होत, तुम्ही लाजू नका. चोरीची आणि शिंदळकीचीच लाज असते, बाकीच्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. कष्ट करायचं आणि खायचं, रुबाबात जगायचं, कोणी काही म्हणू दे, टेन्शन नाही घ्यायचं. सगळ्या वस्तू एक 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 आपल्याला कोण देणार आहे आणून, म्हणून कशी सांगा नक्की मला. किचनमध्ये कसं एकदम आपल्याला तिथं आयुष्य काढायचं आहे ना आपलं, त्याच्यामुळं. आता माझं कानातलं हरवलंय बघा, मला वाटतं महिना झाला हरवलेलं, पण मी जाऊ दे तिकडं, काय त्याच्या सावलीला बसायचं का सोन्याच्या रट खाण्यापेक्षा ती एक एक वस्तू आणलेली नाही तर मला गळ्यातलं कितीतरी मोठं झालं असतं, तीन लाखाचं गळ्यातलं झालं असतं आता. फ्रीज, डायनिंग टेबल, ते ओव्हन, प्रिंटर, फिल्टर, हे चिमणी, हे किचन ट्रॉली नसतं घेतलं तर. हे महत्त्वाचं आहे. पाहिजेत हे टॉपमध्ये राहायचं, कष्ट करायचं, मस्तपैकी राहायचं. आता भरण्या घेते मस्तपैकी. बाया दिसतो हो का ह्याला हे करायचंय मैत्रिणींना, काही टेन्शनच नाही अजिबात. त्याला उघडायचं काय गरजच नाही हो का, फिरवायचं नाही काय नाही. बघतेच आता नेतेच.
असं नाही होतं, असं नाही,
हां चहा नाही असं हे मस्त आहे एकदम.
इथं मागं ठेवायचं.
अजून आहे तर बघू आपण थांबा. हा ना ही मोठं आणलंय तर ही नको ना दिस पप्पा,
हे खूप काय लग्नात जेवा लग्नात जेवायला घालायचं.
तोच छान वाटतोय मला. नाही तर मग हे आपला असं सागवानी बघा.
काय कोणाच खराब होणार.
अजून काय घ्यायचंय
तुला काय आवडतं?
मला आता? काय नाही आवडत आता मला. आता भरण्या घ्यायच्यात आहे त्या पण.
जास्त गाड्या मागं
हं जाळे आता काय येत नाही नेल ते, पण काय करायचं. चारशे पंच्याहत्तर रुपयाला सेट आहे ह्यो. ह्यात चहा पावडर वगैरे बसन. बघू आता काहीतरी घेऊ आपण नंतर ना. ते नको घरातच बाया जिकडली तिकडंच करते ना. हा हे घ्यायचंय आपल्याला चपातीचं, चपाती ठेवायला.
चपाती नाही, भाजीच आहे.
भाजीचं आहे का?
चपाती हे असतं काय ते डबा
कुठला?
जास्त वाट पडतं तर आपण खातं की आतमध्ये खुलं असतं. हे आपल्या घरावर पडलंय.
ते ना चांगलं घासलं तर निघत नव्हतं.
हे तसंच आहे ना,
बरं राहू दे, ती नको, आपल्यात हाय टोपलं.
नॅचरल.
बाराशे वीस. बघू आता कोकरीचं कपाट बसवलं का नाही, मग त्यात कुठलं छान दिसतंय बघते. ती पण छानच आहे ना हो, आहे का नाही?
काय हा?
ही छानच होती सगळ्यात.
सगळ्यात भारी आहे.
एकोणीस हजाराला बसली ना. अजून काहीतरी घ्यायचंय मला, कप घ्यायचे इथं कप. पण हे जरा मोठंच होतं इथले. इथं शेगडी पण आहे बघा मैत्रिणींनो ते.
काढ घाल, काढ घाल.
ह्याच्यात काय ओठ होते ती ही
काय शेण शेण ठेवायचं आणि मग वापरायचं. आता चार पण झाला.
चहाच पेत नाही कोणी, लय अवघड काम झाले.
आज वाढायला लागलं तर. नंतर मग शेत.